श्री हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. माऊलींच्या जन्मभूमीत विज्ञानाचा साक्षात्कार झाला. ढगांचा पडदा उघडला, सूर्य डोकावला. किरणोत्सव पाहून खगोलशास्त्रज्ञांनाही अश्रू अनावर झाले. नेमकं काय घडलं माऊलींच्या जन्मभूमीमध्ये, ऐका सविस्तर. आज देखील विज्ञान युगामध्ये चमत्कार घडला. पैठण तालुक्यातील श्री क्षेत्र आपेगाव येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीचा सोहळा नुकताच दोन डिसेंबर रोजी पार पडला. कार्तिक वद्य त्रयोदशीला माऊलींच्या मुखकमलावरती याच दिवशी झालेला किरणोत्सव सध्या मोठ्या चर्चेचा विषय मात्र ठरला. संपूर्ण आठवडाभर आकाशात ढग असताना समाधीच्या क्षणात ढगांचा पडदा काही मिनिटे सरकला आणि सूर्यकिरणे मंदिरात प्रकटली. या सणासाठी खगोलशास्त्रज्ञ आणि वास्तुविशारदांनी केलेला तपस्येचा फळ जणू या दिवशी त्यांना मिळालं. आणि खऱ्या अर्थाने आपेगाव येथे समाधी सोहळ्यात माऊलींच्या मुखकमलावरती मात्र किरणोत्सव पडला आणि ती हसरी मूर्ती मात्र आजूक लखलखती चमकदार मात्र सर्व भक्तगणांना मात्र श्री माऊलींनी दर्शन दिलं. मी कुठेही गेलो नाही, मी तुमच्यामध्येच आहे, बस फक्त तुम्ही मात्र माझ्याकडे या. मी सांगितले श्री ज्ञानेश्वरी, हरिपाठ, चांगदेव पासष्टी ह्या ग्रंथांकडे एक तरी ओवी मात्र वाचण्याचा प्रयत्न करा असं मात्र ज्ञानोबारायांना जरूर सांगायचं असेल. संत ज्ञानेश्वर महाराज यांची जन्मभूमी म्हणजे पैठण तालुक्यातील श्री क्षेत्र आपेगाव. कार्तिक वद्य त्रयोदशी या दिवशी संत ज्ञानेश्वरांनी अवघ्या एकविसाव्या वर्षी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी संजीवनी समाधी घेतली. हा ज्ञान सूर्य मावळल्यानंतर आळंदी तसेच ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मगावी म्हणजे पैठण येथील आपेगावात माऊलींचा संजीवन समाधीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा या सोहळ्याची तिथी दोन डिसेंबर रोजी होती. अवघ्या जगाला विज्ञान अध्यात्माची शिकवण देणाऱ्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांच्या या समाधी सोहळ्याच्या दिवशी आपेगावातील भाविकांना विज्ञानाची मोठी अनुभूती आली. राज्यभरात पाऊस आणि ढगाळलेलं वातावरण असताना फक्त आणि फक्त माऊलींच्या समाधीच्या क्षणांना काही मिनिटेच दाटलेल्या ढगातून सूर्य उगवला. माऊलींच्या मुखकमलावरती सूर्यकिरण पडले. ज्ञानेश्वर माऊलींनी दुपारी एक वाजेच्या सुमारास इंद्रायणी काठी समाधी घेतली. तीच वेळ साधत आपेगाव येथील मंदिरातही माऊलींच्या मूर्तीवर सूर्यकिरणे पडावेत यासाठी वास्तुशास्त्रज्ञ महेश साळुंके, खगोलशास्त्रज्ञ गेल्या दोन वर्षापासून सूर्यकिरणे आणि पृथ्वीच्या भ्रमणाचा अभ्यास करीत होते. त्यानुसार तयार केलेल्या यंत्रणेला गुरुवारी समाधीच्या क्षणांना यश येईल की नाही याबाबत सशंक होती.
कारण मागील आठवडाभरापासून औरंगाबादसह मराठवाड्यात कुठेही सूर्यदर्शन झालं नव्हतं. पण संजीवन समाधीच्या वेळी अगदी चार मिनिटे ढगाळलेल्या वातावरणातही सूर्य डोकावला. माऊलीच्या मुखकमलावरती सूर्यकिरण पडले आणि हा किरणोत्सव पाहून माऊलीवर नितांत श्रद्धा असणाऱ्या भाविकांच्या आनंदाला पारावार उरला नाही. तो घडवून आणण्यासाठी विज्ञानाच्या माध्यमातून अथक परिश्रम करणारे वास्तुशास्त्रज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ यांनाही अश्रू अनावर झाले. मंदिरात माऊलीचा जयघोष, खगोलशास्त्रज्ञांच्या डोळ्यातून अश्रू. समाधी सोहळ्याची वेळ साधत माऊलींच्या मूर्तीवर प्रकाश किरणे पडावेत यासाठी सूर्य आणि पृथ्वीच्या भ्रमणाचा अत्यंत बारकाईने अभ्यास करण्यात आला. वास्तुशास्त्रज्ञ महेश साळुंके आणि खगोलशास्त्रज्ञ निवास निवास औंधकर मेळ जुळवून येण्यासाठी मागील तब्बल एकशे वीस वर्षात या तिथीला सूर्य कोणत्या स्थानी होता याचा अभ्यास केला. तेव्हा कुठे समाधी क्षणांनाच सूर्यानं दर्शन दिलं. मंदिरात माऊलींच्या नावाचा जयघोष सुरू झाला. खगोलशास्त्रज्ञ औंधकर यांच्या डोळ्यातून गळगळा अश्रू वाहू लागले. भाविकांना समाधी क्षणाची अनुभूती येण्यासाठी विज्ञानाच्या खगोलशास्त्राच्या माध्यमातून केलेल्या अथक प्रयत्नासाठी उघडलेले ते अश्रू होते, अशी प्रतिक्रिया मात्र श्रीनिवास औंधकर यांनी दिली. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी केलेल्या परिश्रमाला मात्र ज्ञानोबारायांनी मात्र त्यांच्या कार्याची पोच पावती मात्र दिली असं मात्र म्हणावं लागेल. कारण त्यांचं कार्य मात्र त्यांनी ते केलं, ते असंच वाया जाऊ नका असं ज्ञानेश्वर महाराजांना जरूर वाटलं असेल. आणि का नाही वाटू, अखेर सूर्याला देखील मात्र ढगांना देखील मात्र बाजूला जावं लागलं आणि सूर्य देवतेला मात्र वाट मोकळी करून द्यावं लागली. आणि मग सूर्य किरण सूर्यदेवाचे रथ मात्र दौडू लागले ज्ञानोबारायांच्या दिशेने. ज्ञानोबारायांच्या मुख कमल कमलावरती मात्र सूर्यदेवांनी मात्र विराजमान झाले आणि जरूर ज्ञानोबारायांचं दर्शन मात्र सूर्यदेवांनी घेतलं आणि सर्वजण मात्र आनंद अश्रू मात्र सर्वांच्या डोळ्यामधून होऊ लागले. हे संपूर्ण सोहळा बघितला आपेगावकरांनी, पुन्हा एकदा अनुभवला ज्ञानोबारायांचा चमत्कार. चमत्कार काही असो, पण ज्ञानोबारायांनी लिहून दिलेला श्री ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरीची मात्र जरूर मात्र आपण ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, पुन्हा ज्ञानोबाराय अनुभवले पाहिजे. बस फक्त आणि फक्त एवढंच ज्ञानोबारायांना मात्र जरूर सांगायचं असं. हा प्रसंग घडला ज्ञानोबारायांच्या समाधीच्या दिवशी घडला, तो देखील आपेगावला. मग ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म तिथे झाला की आळंदीमध्ये झाला, काही असो, परंतु हा चमत्कार मात्र आजच्या युगामध्ये घडला, ते देखील ह्या वर्षी, म्हणजे मागील वर्षी, आता इथं दोन हजार पंचवीस आहे.
जय श्री निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. जय श्री विठ्ठल, जय श्री रुक्मिणी माता की.